तर जय भीम मंडळी, कशा आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज मी साधा सरळ गाजराचा हलवा बनवते, फक्त चार वस्तूंपासनं. ठीक आहे. जर तू कोणी तूप खात नसेल किंवा ड्रायफ्रूट्स नसेल खात, जर घरी असं अवेलेबल नसेल तर तसा मी तुम्हाला सांगते की कसा लागतो तो गाजराचा हलवा, कसा बनवायचा. तर या मी तुम्हाला सांगते. हां, तर हे बघा मंडळी, फक्त मी अर्धा किलो गाजर घेतले आहे. कोणी तूप नसेल खात, कोणी तेलातलाही नाही, तर हा मी डालडा घेतला आहे इथे, आणि ही इलायची आहे आणि ही साखर आहे. तर बघा आता मी यापासनं कसा गाजराचा हलवा बनवते. बन तर हे बघा मंडळी, मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये अगोदर आपण डालडा टाकून घेऊया. वरती बघावं लागेल मला,
नाही.
डालडा टाकावं लागेल. डालडा टाकला आहे मी. आणि ही इलायची जी आहे नाही का, जी मी तुम्हाला दाखवली, त्याची मी बारीक पूड करून घेतली आहे. या डालड्याला आता आपण वितळू देऊया अगोदर. गाजर बघून तुम्ही डालडा घेऊ शकता. कोणाकडे ड्रायफ्रूट्स नसतात तर कोणाकडे तूपही नसते खात, तर मग तुम्ही या साधारण बनवून सुद्धा तुम्ही घरच्यांना देऊ शकता. आता हा डालडा वितळलेला आहे, वितळतच आहे. मी गॅस स्लो केली आहे, स्लिमवर केली आहे. आता यामध्ये मी जी इलायची इलायची होती नाही का, तर तिची पूड करून घेतली आहे, ती टाकून घेऊया आता अगोदर. आणि यामध्ये आता आपण गाजरही टाकून घेऊया. आता बघा मी तीन वस्तू टाकल्या आहे, डालडा, इलायची आणि हे गाजर टाकले आहे. गाजर आता चिमतपर्यंत आपण थोडे सुकळतपर्यंत नाही का आपण फिरून घेऊया याला. दूधही टाकतात म्हणा, गाजराच्या हलव्याचे पण प्रकार असतात, दूधही पण टाकतात, पण मी दूधही टाकत नाही आहे. फक्त चार वस्तूंपासूनच मी फक्त हा गाजराचा हलवा बनवत आहे.
हे थोडं फिरवत राहायचं मंडळी, कारण गाजर कसं लागले वगैरे कढईला. क-, माझी कढई आहे पातळ, पतली कढई आहे माझीवाली, त्यामुळे कसं मला चिपकायची म्हणजे गाजर चिपकायची भीती राहते, म्हणून मी ते कंटिन्युअसली फिरवत आहे. आता हे गाजर थोडेसे चिमले आहेत, तर आता मी यामध्ये साखरही टाकते. साखर ही तुम्ही तुमच्या चवीनुसार पण घेऊ शकता, असं काही जरुरी नाही आहे. कोणाला जास्त गोड खावंसं खा खायचं असते, कोणाला कमी गोड खायचं असते. तर गाजर कधी कधी कसं होते, कधी फिक्की पण राहतात, कधी गाजर गोड राहतात, तशानुसार तुम्ही तुमची सा तुम्ही साखर टाकू शकता. एक वाटी साखर घेतली ती मी, त्यामधली मी ही एवढी थोडीफार ठेवत आहे. लागली तर टाकू शकते म्हणा मी, असं काही जरुरी नाही आहे. बघा आता या गाजराला की नाही पाणी सुटत आहे, कारण मी यामध्ये कशी आता साखर टाकली आहे की नाही, त्याला थोडंफार पाणी सुटत आहे. आता आपण ते सुकू देऊया. बंद करा. तर हे बघा मंडळी, याला पाणी सुटत गेलं आहे आणि मी पाणी आटवत आहे, जिरवत आहे. मी स्वतः तूप खात नाही आणि ड्रायफ्रुट्सही कमी फा-, फार कमी खाते, म्हणूनच माझी हालत अशी आहे, म्हणून मी काही टाकत नाही. मी हा साधा आपला गाजराचा हलवा मला खावंसं वाटलं तर मी आपलं साधा गाजराचा हलवा बनवते आणि बनवून मी खाते. तुम्ही सुद्धा असा एकदा बनवून बघा, हाही टेस्टी लागतो. जरूरी नाही आहे की दूध, ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व घातल्यानेच गाजराचा हलवा बनला जाते बा म्हणून, असं काही नाही आहे. आपण साधाही चार वस्तूंनी सुद्धा आपण हा गाजराचा हलवा बनवू शकतो. बघा आता माझ्या हलव्यामधलं पूर्ण पाणी आटलेला आहे. कसा दिसत आहे माझा गाजराचा हलवा बनवलेला? आता माझा हा गाजराचा हलवा झालाच आहे.
तर हा बघा मंडळी, मी बनवलेला गाजराचा हलवा. तर हे घ्या आणि अगोदर तुम्ही अगोदर टेस्ट करून सांगा मला कसा झाला. ठीक आहे, मी सांगते तुम्हाला कसा झाला. तुम्ही कसे खाणार, याल माझ्या घरी खायला. गरम होता. हम्म, यम्मी. आणि यामध्ये जे गाजर असतात नाही का, तुम्ही दूध आपण दूध टाकतो त्यामुळे ते जास्त शिजले जातात, पण मी यामध्ये दूध टाकत नाही, तर ते जे गाजर असतात तर ते थोडेसे क्रंची क्रंची लागतात, तर उलट आणखीन टेस्ट आणखीन चांगला येतो आणि खाण्यासही. आणि मी ड-, दुसऱ्यांदा साखर टाकलेली नाही आहे हां. तर हा माझा गाजराचा हलवा, तर एकदा तुम्ही करून बघा. आणि जर माझा गाजराचा हलवा आवडला असेल तुम्ही बी बनवलेला, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.